नामदार हसन मुश्रीफ यांचा महायुती सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून समावेश झालाय. मंत्रिमंडळातील समावेशानंतर येत्या शनिवारी मुश्रीफ यांचं Kolhapur आत आगमन होणार आहे. त्यावेळी कार्यकर्त्यांच्या वतीनं त्यांचं जल्लोषी स्वागत करून सत्कार केला जाईल, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आमदार हसन मुश्रीफ यांनी नुकतीच मंत्री म्हणून शपथ घेतली आहे. नागपूरमधील हिवाळी अधिवेशनाची सांगता झाल्यानंतर येत्या शनिवारी नामदार हसन मुश्रीफ Kolhapur आत येणार आहेत. मुश्रीफ यांच्या स्वागताच्या नियोजनाची बैठक आज सर्किट हाऊस इथं पार पडली. त्यानंतर पत्रकार परिषदेत राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर यांनी माहिती दिली. मुश्रीफ यांनी विधानसभेच्या सलग 6 निवडणुका जिंकल्या आहेत आणि 9 वेळा मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. त्यामुळे येत्या शनिवारी जिल्ह्यातील महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं नामदार मुश्रीफ यांचं जल्लोषी स्वागत केलं जाणार आहे. शनिवारी सकाळी 10 वाजता नामदार मुश्रीफ यांचं ताराराणी चौकात आगमन होईल. त्यानंतर मिरवणूक काढली जाईल. सर्व राष्ट्रीय पुरुषांच्या पुतळ्यांना अभिवादन आणि श्री अंबाबाई देवी दर्शनानंतर राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या समाधीस्थळी मिरवणुकीची सांगता होईल, असं बाबासाहेब पाटील यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला युवराज पाटील, अनिल साळोखे, भैया माने, शीतल फराकटे, जहिदा मुजावर, शीतल तिवडे, आदिल फरास यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान मंत्री मुश्रीफ यांच्या स्वागताच्या नियोजनासाठी कागल तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांची बैठक झाली. अध्यक्षस्थानी प्रवीण पाटील होते. यावेळी गोकुळचे संचालक युवराज पाटील, जिल्हा बँकेचे संचालक भैया माने, माजी नगराध्यक्ष प्रकाश काडेकर, प्रवीण पाटील, विकास पाटील आणि नितीन दिंडे यांनी मनोगत व्यक्त केली. 25 वर्ष आमदार आणि 19 वर्ष मंत्रिपदावर काम केलेल्या नामदार मुश्रीफ यांनी मतदारसंघाचा चौफेर विकास केलाय. राज्याच्या राजकारणात मंत्री मुश्रीफ यांचा दबदबा आणि जबाबदारी सुद्धा वाढली आहे. शनिवारी मोटरसायकल रॅली काढून नामदार मुश्रीफ यांचं स्वागत केलं जाईल, तर सायंकाळी 4:30 वाजता कागल शहरातील गैबी चौकात नामदार मुश्रीफ यांचा भव्य नागरी सत्कार होईल, असं भैया माने यांनी सांगितलं. यावेळी Chandrakant Gawali, RV Patil, Sunilraj Suryavanshi, AY Patil, Naval Bote, Manoj Farakte, Pravin Kalbar यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.